नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे अर्जुन आणि सायली हे दोघंही खूप आनंदात असतात. ते दोघंही त्यांच्या रूममध्ये असतात आणि आज कोर्टमध्ये त्यांनी अर्जुनने तन्वीवरचा गुन्हा सिद्ध केलेला असतो, त्यामुळे ते दोघंही खूप खुश असतात आणि सेलिब्रेशन सुरू असतं. सायली म्हणत असते की तुम्ही जेव्हा मला बायको म्हणता ना तेव्हा मला खूप छान वाटतं आणि ते मला खूप आवडतं. बायको म्हणून जेव्हा तुम्ही मला हाक मारता ना ते खूप आवडतं, असं म्हणून ती लाजत असते आणि अर्जुन तिला जवळ घेत असतो. अर्जुन म्हणतो तशीच तुम्ही ऑलरेडी माझी कॉन्ट्रॅक्ट वाईफ होतात, आता कॉन्ट्रॅक्ट वाईफची क्यूट वाईफ झालात ना, तशीच आता मिसेस सायलीची बायकोसुद्धा होईल. सायली हसते आणि म्हणते काय म्हणालात काय म्हणालात परत एकदा म्हणा. तेव्हा अर्जुन म्हणतो की माझी बायको सायली. असं म्हटल्यानंतर सायलीला हसू आवरत नाही आणि ती खूप मनमोकळेपणाने हसत असते आणि तिचा आनंद व्यक्त करत असते. अर्जुन आणि सायली हे दोघंही खूप आनंदामध्ये असतात. तर पुढे आपल्याला पाहायला मिळत आहे प्रिया खूप रागामध्ये असते, कारण सर्व काही हेरिंग असतात ते तिच्या विरुद्ध झालेले असतात. इकडे सायलीने खूप छान असं जेवण बनवलेलं असतं आणि ती पेढ्यांचा घास तिला भरवणार असते. ताट तिच्यासमोर आणलेलं असतं, परंतु रागाच्या भरामध्ये जेव्हा प्रिया आणि अश्विन घरी येतात तेव्हा सायलीने खास जेवण बनवलेलं असतं आणि मग त्यावेळी सायली ताटात पुढे घेऊन येत असते तेव्हा तो म्हणतो की खोटं नाटक नाटक करून माझ्यावरती नको ते आरोप लावले आणि घरी असं साळसूदपणाचं आव आणतेस तू, असं म्हणून सायलीच्या हातातलं जे काही ताट असतं ते प्रियाने अगदी धुडकावून लावलेलं असतं. हा घडलेला सर्व प्रकार सायली सायली पाहून शॉकच होते आणि कल्पना देखील पाहत असते. प्रतापला हे पाहून राग येतो आणि ती म्हणत असते हे सर्व घडलं आहे ते ह्या अर्जुनमुळे, खोटे नाटे आरोप माझ्यावर लावून काय सिद्ध करू पाहतोय हे, असं प्रियाने नाटक सुरू केलेलं असतं आणि ताट देखील तिने धुडकावून लावलेलं असतं. अर्जुन म्हणतो हे नाटक नाही आहे, नाटक म्हणजे काय, तुझ्यावर ते सर्व गुन्हे सिद्ध झालेले आहेत आणि इथून पुढे होणार आहे, जे काही घडलं आहे ते सर्व सत्य आहे. तर येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला हे पाहायला.